नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज बेडग रोडवर चुन्नाभट्टी परिसरातील अपघाती प्रवण क्षेत्राची पाहणी करून तात्काळ उपाययोजना करण्यासंदर्भात बेडगचे युवक ऋषिकेश केशव ओमासे, विजय तानाजी चव्हाण, अजित बाबासाहेब कनशे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधला व त्या संदर्भातील पत्र उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. बेडग मिरज रोडवरील चुन्नाभट्टीजवळ असणाऱ्या अपघात प्रवण क्षेत्रामध्ये दुहेरी वळण आहे. तिथे कोणतेही साईन बोर्ड किंवा दिशादर्शक नाहीत. त्यामुळे लोक वेगाने गाडी चालवतात आणि मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. सदर जागेवर गेल्या आठवड्यात अपघात होऊन 2 बळी गेले आहेत. अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. तरी संबंधित क्षेत्राशी पाहणी करून तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात असे जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेल्या.